थंडी लागायली बाई मला. कोणी घरी पण नाही गोळ्या सांगायला. एका चादर मी घेतली तर लई थंडी लागायली मला. कोणी आलं तर बरं होईल मला गोळ्या द्यायला.
कोणाचा आवाज येऊ राहिला का रे? काय झालं हो? काय झालं?
अहो, मला लई थंडी ताप गीप आली हो मला.
थंडी ताप आली?
हा.
मग बरं नाही का?
नाही ना, थंडी लागायली मला लई.
मग दवाखान्यात चला मग.
मला गोळ्या आणून द्या.
अरे बाप, ताप तर लई हो.
हा ना.
मग थंडी वाजून आली का?
हा.
मग गोळी घेता का थंडी तापीची?
हा. आणली का तुम्ही?
आणते ना मग घरून.
घेऊन या बरं.
नाही तर मग मी आता गावात चालले, मग मेडिकलवरून घेऊन येते.
हा ना, घरी कोण नाही सांगायला बोल.
आणि कधीपासून असं?
सकाळचं झालं मला.
हा का?
हा.
बाई, तुम्ही ना ते थंड बी लय खाता फ्रीज मधलं, त्याच्यामुळे झालं असं.
हा ना हो.
आईस्क्रीम खाता त्यामुळे झालं असं ते.
हम्म. असं डोकं बिलं दुखायला हो.
का मळमळ होऊ राहिली का मग?
मला मळमळ नाही व्हायली, मला थंडी डोकं दुखायला.
नाही तर मग दिवस दिवस गेले असेल मग.
नाही हो.
चालते, चेक करून आपण दवाखान्यात.
नाही.
मग असं काही नाही, मग आता कसं काय अचानक कसं काय थंडी ताप आली?
8 दिवसातच कुठे हे होणार आहे का हो?
8 दिवस झाले का?
हा मग.
हा, नाही मग नाही तसं.
इथं माझा नवरा पण घरी नाही.
हा, एक तर ते भाऊजी तर मला कधी घरी दिसतच नाही बाई, तुम्हाला दिवस तर कसे जातील?
हा.
ते पण आहे, खरं आहे.
हम्म.
पण मग आता हे असंच पडून राहायचं का? चला नाही तर माझ्या घरी.
नाही, मी आता मला उठताय ना हो, तुम्ही आणता गोळी.
मग काही खाऊ ना.
आता कोणाला सांगा गोळ्या आणायच्या.
पण मग काही खायला आहे का तुम्ही?
नाही, सकाळ चहा पिला होता मी.
मग चहावरच गोळ्या घेता का?
नाही, बनवून काहीतरी.
बरं बरं, मग मी आता गावात चालले, मेडिकलवरून गोळी घेऊन येते मग थंडी तापीची.
हा. हा.
हा?
हा.
काळजी घ्या बाई, एक तर दिवस मान चांगले नाही.
हा, एक तर घरी पण कोणी नाही माझ्या.
हा ना, आणि भाऊजी कोण गेले?
ते गेले मुंबईला.
मुंबईला?
हम्म.
एकटं सोडून?
हा.
अवघडच आहे बाई, माणसाचं ना यांना कामावरच ध्यान राहतं, बायावर अजिबात ध्यान नाही देत.
तो माहित नाही का, ते 8 दिवसापासून जायला.
नाही का, मला नाही माहिती.
एकटीच आहे मी घरी.
मी चालले होते इथून, पण मला तुमचा आवाज आला का नाहीचा, म्हणून बाई यांच्या घरात कोण कोण राहिला असं.
हा. बरं झालं तुम्ही मला नाही गोळ्याच तरी काम होईल माझं.
अगं ते आवाज किती विचित्र आला ना मला बाहेर, मी म्हटलं दुसरंच काहीतरी चालू आहे का घरात.
नाही हो बाई.
मग यायची लाज वाटली मला मधी. बरं चाल, जाऊ का मग मी?
हा.
देते मी गोळ्या आणून. हा, चला, आराम करा मग.
हा. हिला लय पंचायत येतं, काय करायली आणि काय करायली. गो, लय थंडी लागायली मला. आह. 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 आई गो. आह.
वहिनी कोण कोण राहिले गड्या?
आह.
ओ वहिनी.
आई गो.
वहिनी.
आह.
काय झालं?
थंडी ताप आली हो भाऊजी.
बाबा बाबा.
आह. अय्यो, लागली मला.
हा. मस्त झोपेल आणि थंडी नाटकं करू राहिले का काय? हं?
नाही हो, नाटकं नाही करत मी.
एवढं काय झालं?
थंडी लागायली मला, ताप आला.
हा बरोबर, तुम्ही आईस्क्रीम खाताना पाहिलं होतं काल मी तुम्हाला.
हम्म.
सांगितलं होतं खाऊ नका म्हणून.
आणि तुम्ही हे काय घेऊन आले ग्लास?
अहो काय सांगा, पाहुणे आले, पोरं घरी नाही ना दुकानात जायला.
अहो का तरी खाली हात येत जा नुसतं ग्लास. तुमचं कायमच काय नाही काय दूध मागायचं, साखर मागायचा.
गेला जड भाव तुम्हाला साखर लागत होती.
नाही हो भाऊजी, घेऊन जा तिकडे डब्बा ठेवेल.
मग
मला उठता नाही यायचं आता.
मीच घेऊन जाऊ.
हा.
अहो पण तुमची अशी तब्येत बघून कसं काय आता?
आता आले आता.
गोळी माझ्याजवळ देऊ का?
आहे का? पण ती नक्की थंडी दाखवायची आहे ना?
हं? मग तुम्हाला कोणती वाट?
द्या बरं असं.
पावरची गोळी नाही हो, तुम्ही काही पण संशय जातो माझ्यावर.
काय?
ये थंडी तापीची जी गोळी ये बा. हं. ये बा, पाहिली का? हं, पाणी गोठा तुम्ही. अवघडच झालं.
द्या बरं पाणी तेवढं.
तुम्हाला सांगू खरं, दरवाज्यातून असा आवाज ऐकलो वापस जाणार होतो मी.
कोण?
तुम्ही लयच कणत होत्या, मला वाटलं भाऊ घरातच आहे काय.
तो माहिती भाऊ जाईल गावाला.
गावाला जायले?
मग.
मग तो भारीच काम आहे. दमन दमन काय तुमची अशी तब्येत पाहून मूडच गेला पण माझा.
कशाचा?
हे काय आहे म्हणलं साखरेला जा आता, पाहुणे काय देऊ मी आता, चहा पाणी का काही? काही खाल्लं होतं का पण?
हा, चहा पिलता मी.
हं.
आता मला बरं वाटलं का? तुम्ही गोळी ना मला कसं तरी व्हायला पण नाही.
काय झालं? काय हो राहिलं? थांब थांब, काय झालं?
आह, आई गं, लय थंडी लागायली भाऊजी.
थंडी वाजवली?
आह, उ.
अहो गोळ्यानं होईन कमी वहिनी.
नाही व्हायची ती भाऊजी.
मग दाबून देऊ का मी हातपाय दाबू का?
तुम्हीच जवळ आहे ऐकू हो.
अरे लयच अवघड झालं वहिनीचं, अचानकच थंडी आली.
अ, आह.
वहिनी, वहिनी ऐकता का?
हं,
एक सांगत तुम्हाला एक.
काय?
माझ्या बायकोला अशी थंडी वाजून आली होती ना, आम्ही दोघं एका ब्लँकेटमध्ये झोपलो होतो.
हं.
नुसतं झोपलो तरी.
मग तुमचं काही मन नाही भाऊजी?
पहा मग तो थंडी जर गोळीनं जात नसेल ना, मला काय अडचण नाही, मी झोपत बा थंडी जायसाठी.
माझ्या ब्लँकेटमध्ये येता? हं. मग नुसतं झोपा बरं का, दुसरं काही करू नका.
फक्त थंडी जायपुरते.
हा.
पहा परत मग.
हात बीत लावू नका, फक्त पलीकडे झोपा जरासं.
अहो काहीच नाही, फक्त झोपलं ना शेजारी तरी थंडी जाईल तुम्हाला.
आह, लय थंडी लागायली भाऊजी. झोपला असता मला थंडी गेली असती माझी. नवरा नाही घरी.
अहो नवराच नाही ना, त्याला मी बी चालवतो ना.
आह,
त्याला काय फक्त माणूस जवळ घेऊन झोपायचं.
आह.
काय झोपू काय मग?
तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना?
मला काय हो, मी तुमचं जर दुखणं जात असेल तर मी रात्रभर झोपायला तयार.
तुझी बायको लय बेकार आहे भाऊजी, माहित बीत झालं तुम्हाला घराच्या बाहेर काढून देईन. माझा बी माझं बोंबाटा करीन.
अहो वहिनी ऐका तुम्ही, ऐका ना, दुखा सुखाला काम येणं काही चुकीचं आहे का?
अंगाच नको काढू बाई, थंडी लागायली मला.
हं? ऐका ना, तुमचा हे आवाज ऐकून लयच कसं तरी हो राहिलं मला, लय तुमची किव येऊ राहिली.
अं, ख-
झोपू काय मग?
झोपा, पण काही करू नका, झोपा.
नाही नाही, झोपू का मग?
हा, ते दरवाजा बिरवाजा लावून घ्या, कोणी येईल मधी.
लावे लावून घेतो तरी.
मारा.
आई ग बाई.
मागून झोपू पडून.
कोणी कोणा झोपा, गरमी द्या मला फक्त.
थांबा, असं झोपतो तुम्ही. तुम्ही या असं इकडे. इकडे तोंड करा ना. कशी गरमी कशी केली? थांब ना. असं असं.
आई.
झोपा हो.
आई. लय भारी वाटलं. माझी थंडीच गायब झाली भाऊजी.
अरे पण मी गरम झालो ना. लय लय ताप होती होतो मला.
बरं झाले तुम्ही आले. ती बकुळाबाई गोळ्या घेऊन अजून यायला लागली.
जाऊ द्या, येणार होती ती.
हा.
लयच अवघड झालं हो. पाहू बरं आता मला.
बरं झालं.
हा, पहा बरं घामच निघलं.
देऊ का तुम्हाला साखर देऊ आता?
हा, साखर द्या आता. मग पाहुणे वाट पाहत असून बाबा गेला तर आलाच नाही.
हा. हा.
लयच गरमी हो तुमच्या.
हा, मग मोकळी झाले पण मी हा.
काय बायकोला थंडी वाजली, जवळ घेतलं वगैरे.
धरा भाऊजी साखर.
काही नाही हा.
साखर.
साखर.
या मग आता तुम्ही.
जरा काय नाही, आता ऐका ना, परत थंडी वाजली गोळ्याच नाही खायच्या, फक्त मला फोन करा.
सांगू नका बरं कोणाला, माहित नाही झालं पाहिजे काही. तो बाबा बरं ठीक.
100% इलाज करेन मी तुमचा.
हा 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 हा, या.
येऊ का मग वहिनी?
बरं झालं बाई भाऊजी आले, नाही तर मला किती थंडी लागून आली होती, मी तर मरतच होती. आणि ते बकुळाबाई गोळ्या सांगते ते अजून यायला लागले. जाते भाऊजी, मस्त काम केलं, मस्त गरमच झालं. चला आता मी स्वयंपाक करते, जेवण करते आता.